पहलगाममध्ये जे घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे. म्हणजे ना, हे जनावरची कातडी घातलेली आहेत हे अतिरेकी. आणि आपण जे म्हणतो ना की यांना जातपात नसते, धर्म नसतो, अरे धर्म विचारूनच त्यांनी गोळ्या घातल्यात ना. का त्यांनी हे नाही विचारलं कोणत्या प्रांतात आहे, कोणत्या भाषा येते काय. फक्त त्यांच्या डोक्यात एकच आहे, एक घाण भरलेली एक प्रकारची, की आपल्या मत आहे, जो त्यांच्या मजब मजहबचा नाही तो त्यांचा दुश्मन आणि त्यांना कायमचं संपवायचं हेच त्यांच्या डोक्यात टार्गेट असतं. असला कसला धर्म आहे आणि कसली शिकवण घाणेरडी पद्धतीची दिली जाते, खरंच लाज वाटते या माणुसकीची. आणि खरं तर चूक यांची पण नाही, आपण आहे ना, आपण आपल्यावर संस्कार जास्त झालेले आहेत की आपण जोपर्यंत समोरचा अटॅक नाही ना करत तोपर्यंत आपण अटॅक नाही करत. आत्तापर्यंत पाठीमागं पण हमला केला, त्यानंतर आपण त्यांना रिप्लाय दिला, इतके दिवस आपण गाफील राहिलो. आत्ता पण त्या लोकांनी हमला केला, आपण सतर्क झालो. तिथं कोणी नव्हतं, आर्मी आपली असेल नसेल, पण तरी ते घुसले. मला एक भारत सरकारला विचारायचं आहे की आपण का नाही घुसू शकत त्या गोष्टीमध्ये? आपण पण करू शकतो ना डेअरिंग. ज्या प्रकारे ते लोक कोणाची परवानगी न घेता किंवा बाहेर देशाला कोणत्या विचारणा किंवा पुढं काय पडसाद तो म्हणतील ह्या गोष्टीचे काहीच न विचार करता ते लोकांची खरंच डेअरिंग मानली पाहिजे यार. आपली लोकसंख्या किती आहे, आपण आज चीनला पाठीमागं टाकलंय तरी देखील ते लोक डेअरिंग करतायत. एवढी एवढी हिंमत येते कुठून? त्यांनी फक्त आपला हिंदुस्थानचा आहे ना एक स्वभाव म्हणता येईल त्या गोष्टीला ओळखलाय की लोक जोपर्यंत आपण म्हणजे तो देश आपल्याला जोपर्यंत काय करणार नाही तोपर्यंत हिंदुस्थान जागा नाही होत, हे त्यांना चांगलं चांगलं माहिती झाले. त्यामुळे आहे ना ते लोक सहा महिने, वर्ष, दोन वर्षाला हे डेअरिंग करतात. अहो एवढी मोठी लोकसंख्या त्यांची, काय लोकसंख्या आहे, आपला यू पी बिहार एवढी लोकसंख्या आहे फक्त त्यांची, तरी एवढी डेअरिंग करतायत. कशाच्या हिमतीवर? मजहब मजहबच्या जोरावर. खरंच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आणि आपले लोक काय बोलतायत की हिंदुस्थानच्या लोकांनी पिशाब केलं तरी पाकिस्तान वाहून जाईल, अंबानीकडे कारचं कलेक्शन आहे तेवढं जी डी पी पाकिस्तानची जी डी पी आहे तेवढी. अरे इथं कम्पॅरिझन नका करू बाळांनो. तो देश भलेही जी डी पी आपल्या कार कलेक्शन एवढे, पण तो डेअरिंग किती करतोय, म्हणजे त्यांची हिंमत कशी होते, मला हा प्रश्न पडलाय. आणि मला झालं शक्य तर खरंच भारत सरकारने आहे ना की मनावर घेतलं पाहिजे या गोष्टी आणि थोडंसं हलक्यात घेणं खरंच सोडून द्या. कारण आम्ही आहे ना वीस बावीस वर्षाचे जे आर्मी माझ्या वयाचे किंवा माझ्यापेक्षा लहान आमचे बंधू आहेत ते सीमेवरती मरतायत ना, काही लोकांचे लग्न झाले, काही लोकांचे लग्न जमले, काही लोकांचे जस्ट लहान बाळ आठ नऊ महिन्याचे अशांचे ना डेड बॉडी आलेले आहेत आणि अख्खा गाव नाही अख्खा तालुका रडलेला आहे त्यांच्यासाठी. मग किती वर्ष आपण ह्या हे रडणार आहे, मेणबत्ती जाळत बसणार आहे? जर ज्या पद्धतीने त्या लोकांनी आहे ना आपल्याला मजहब कोणता विचारून, धर्म कोणता विचारून मारलं ना, त्याच प्रकारे पाकिस्तानमध्ये फक्त हिंदू सोडून बाकीचे जे लोक आहेत ना, बाकीचे जे धर्माचे, ते सगळे सरसकट सोशल मीडियाच्या समोर मुंडके कापले गेले पाहिजेत त्यांचे. आणि पूर्ण हे सोशल मीडिया आहे ना ऑल वर्ल्डमध्ये गेला पाहिजे, तर भारताचे आहे ना दहशत बसणार आहे. नाहीतर हे लोक आज त्यांनी सत्तावीस मारले, आपण त्यांचे पन्नास मारू, नाही ते परत शंभर मारायला बसलेत, मग आपण परत दीडशे मारणार, हेच चालू करणार का? म्हणजे ते आपले मारणार, मग आपल्याला जाग येणार, अरे बापरे पाकिस्तान आपला दुश्मन हा. कारण आपण तर आपल्या आपल्या जातीवादीत मिक्स झालो होतो ना. आपल्याला काय पडतं, जोपर्यंत पाकिस्तान बाहेरचा देश आपल्यावर अटॅक नाही करत तोपर्यंत आपल्याला नाही समजत की आपण एक आहोत. त्यावेळेस आपल्याला हिंमत येत की अरे India India, I am Indian, proud of to be Indian. अरे इंडिया त्यावेळेस जागा होतो. त्यापेक्षा आहे ना ह्या जाती धर्म आहे ना, जाती जाती छोट्या छोट्या ह्या जाती सोडा आणि एकजुटीने व्हा ना. ते जसं एकच धर्म विचारतात ना, धर्म त्यांनी धर्म विचारलाय, जात नाही विचारली. मग तसं आपला एक धर्म एकवटा आणि सगळ्यांनी हे मिळून केलं पाहिजे. आणि थोडं जातीमध्ये नका पडू, एवढी घाण भरली आहे ना डोक्यात ह्या जातीची. प्रत्येकाला विचारलं ना, नवीन ओळख झाली एखाद्याची की तुमचं आडनाव काय, तुम्ही कोणत्या गावचे, तुम्ही कुठले, अरे काय नालायकपणा लावलाय. अरे सहज समजतं ना की हा हिंदू आहे, हा मुस्लिम आहे, सहज नावावरून समजतं ना. एवढं जातीमध्ये जायची काय गरज आहे? जसे ते एकवटले तसे एकवटा ना तुम्ही पण. का प्रत्येक वेळेस तेच तेच घाणेरडापणा, जात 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 जात. अरे संपून जाऊ आपण आपल्या आपल्यात. आपल्यात सध्या काय चाललंय, हा याचा तो त्याचा. आतापर्यंत दोन हजार पंचवीस चालू आहे. कधी गेला तो शिवाजी महाराजांचा काळ, इंग्रजांचा काळ गेला, तरी आपण जातीमध्येच अडकलोय. आणि फक्त एकच बघतोय, विज्ञानाकडे चला, विज्ञानाकडे चला. अरे ठीक आहे, विज्ञानाकडे चला, पण ह्या पण गोष्टीचं भान ठेवा. आणि आपण जे कमवतोय ना हे विज्ञान, हे भारताचं नाव किंवा भारतापाशी एवढी संपत्ती आहे, तेवढी संपत्ती आहे, हा देश विकत घेईल. एक दिवस आहे ना बंदुकीच्या जोरावर आणि हिमतीच्या जोरावर ते आपल्यावर कब्जा करायला बसलेल. मग त्या दिवशी तुम्हाला समजेल की यार आपण आपल्याजवळ वेपन नाही ठेवले म्हणून त्यांनी कब्जा केला. आज काय झालं त्यांच्यासोबत? वेपनमुळेच त्यांच्यावर शूट झाला ना. आपल्याजवळ वेपन असते तर केलं नसतं, किंवा आपले हिंदू एकत्र झाले असते तर त्यांनी कधीच केलं नसतं. एवढी डेअरिंग होऊच नाही शकत. आपल्यातले सत्तावीस मरण्यापेक्षा किती मेले असते? सात मेले असते आपल्याकडे वेपन असतं तर. आणि त्यांचे जेवढे आले तेवढे तरी मेले असते ना, आणि एकवटले असते ना आपले पण. पण नाही, आपले एकच नाहीत आणि त्यात आपल्याला सैरा वैरा, हा कुठला तो कुठला, आपण काय म्हणणार, अरे तो तेलंगणाचा मेला जाऊ दे, तो कर्नाटकाचा, हैदराबादचा, अरे मरू दे, श- हिमाचलचा मेला, तिकडचा मेला, अरे अरे सग इंडियन आहे ना. आत्ता कसं समजतं ना की इंडिया इंडियाची पॉवर काय. आता आपण त्यांना दाखवणार आहोत की इंडियाची पॉवर काय. मग तसंच आहे ना, कायम पिढ्यानो पिढ्या भारतीय म्हणून आणि आपला धर्म ओळखून चला, जरा जाती थोड्याशा बाजूला ठेवा, असं माझं म्हणणं आहे. आणि खरंच मोदी सरकारनी मनावर घेतलं पाहिजे आणि कडक कारवाई नाही, कारवाई होतच राहते, कारवाई पिढ्यानपिढ्या चालू आहे. कायमचा निकाल लावला पाहिजे, कायमचा. आणि अशी गॅरंटी दिली पाहिजे की पुढच्या येणाऱ्या पिढ्यामध्ये पाकिस्तान हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेनं बघणार नाही. त्यावेळेस हिंदुस्थानमधला प्रत्येक व्यक्ती भारताच्या कोणत्याही टोकाला बिंदास फिरू शकतो. चहा पिणारे, पाणीपुरी खाणाऱ्या लोकांवर धर्म तुझा कोणता म्हणून जर गोळ्या मारतायत तर काय सुरक्षित आहेत आपण? आणि बरं, आपल्याला सोडून पण नाही ना जमणार, कारण रणांगण सोडून आपण पळून जाणाऱ्यामधले नाही अजिबात. त्यामुळं आपल्याला सामना करणंच आहे. आणि जे बरेचसे लोक बोलतायत ना मोदी भक्त मोदी भक्त, म्हणजे आपण नाही मोदी भक्त असं नाही म्हणत आहे, आपल्याला सगळे सारखेच, पण ते आत्ता त्या लोकांना समजेल किंवा आर एस एस संघटना कशासाठी पाहिजे, ती मजहबी संघटना आहे पाकिस्तानची. आणि तशी जी संघटना आहे ना, त्यांनी जसा हल्ला केला आहे ते पाकिस्तानचे लोक नाही बोलणार ही संघटना आहे, हा जातीवाद पसरतो पाकिस्तानमध्ये, जातीवाद पसरतो, यांना फक्त त्यांच्या आपल्याच त्या मजहबचं पडलेलं असतं, बाकीचं काय नाही. त्यांना हे पाहिजे की पाकिस्तानने हिंदुस्थानवर हमला केला, त्यांच्या मनाला समाधान आहे. त्याच प्रकारे आपल्यामध्ये पण संघटना आहेत, तर चांगली गोष्ट आहे. ऐन टायमिंगला अशा काळामध्ये त्या संघटना मदत करू शकतात. चलो, असे सुरक्षित राहा, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.